शहापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी केली पाहणी. रिक्त पदे आणि समस्यांबद्दल उपसंचालकांची घेणार भेट. शहापूर प्रतिनिधी चंद्रकांत बाविस्कर यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील आदिवासी तालुका असणाऱ्या शहापूरमध्ये नागरिकांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय हेच एकमेव आधार आहे. मात्र येथे डॉक्टरांची रिक्त पदे आणि सोयी सुविधांचा बोजवारा उडाल्यानं रुग्णांना व्यवस्थित उपचार मिळत नसल्यानं मंगळवार दिनांक अकरा जून रोजी प्रहार कार्यकर्त्यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट देत डॉक्टरांशी चर्चा केली. ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील रुग्णांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय हे साधन असल्यानं तालुक्यातील अनेक नागरिक उपचारासाठी या ठिकाणी येत असतात. मात्र या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर डॉक्टर अभावी बंद आहे. अनेक डॉक्टरांची पदं रिक्त असल्यानं रुग्णांना पुढे रेफर करावं लागत आहे. त्यामुळं नाईलाजास्तव येथील रुग्ण खाजगी दवाखान्यात उपचार घेतात. परिणामी त्या ठिकाणी रुग्णांची आर्थिक पिळवणूक होते. हे सर्वसामान्य माणसांना परवडण्यासारखं नसतं. म्हणून उपजिल्हा रुग्णालय शहापूर तालुक्यातील सामान्य माणसांना चांगल्या पद्धतीनं उपचार मिळावे यासाठी रुग्णालय अधीक्षक डॉक्टर शिंदे आणि डॉक्टर गजेंद्र पवार यांची भेट घेऊन अडचणी जाणून घेतल्या असून पुढील आठवडाभरामध्ये प्रहार कार्यकर्ते उपसंचालक आणि ठाणे सिव्हिल सर्जन यांची भेट घेऊन शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील रिक्त पदे आणि इतर सोयी सुविधांची मागणी करणार आणि या प्रसंगी ठाणे येथे आंदोलन करणार असल्याचं प्रहार जनशक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी सांगितले. यावेळी तालुका सल्लागार वामन केदार, संघटक विजय हरणे, प्रवक्ते विनायक बोंद्रे, उपाध्यक्ष सचिन कुंभार, किन्हवली विभाग प्रमुख जयवंत विशे, सापगाव.